राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
श्री आळोबानाथ मंदिर येथे बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण वद्य द्वादशी संतसेना महाराज पुण्यतिथी गोकुळाष्टमी उत्सव सांगता आणि दहीहंडी गोपाळकाला सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. या प्रसंगी सकाळी धार्मिक पूजा अर्चा, कीर्तन, भजन या कार्यक्रमांनी वातावरण पावन झाले. दुपारी गोपाळकाला सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. विवेकानंद शिशुविहार आणि विद्यामंदिर सातवे येथील विद्यार्थ्यांच्या दहीहंडी गोपाळ पथकाने सहभाग घेतला. उत्साहाने उंच मानव पिरॅमिड रचून दहीहंडी फोडताच गोविंदा आलारेच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. यावेळी उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. गोपाळकाल्याचा प्रसाद सर्व भक्तांना वाटप करण्यात आला. गावकरी महिला मंडळी आणि तरुण मंडळांच्या सहकार्यामुळे सोहळा भव्य दिव्य झाला. या सोहळ्याच्या माध्यमातून संत परंपरेचे स्मरण, सामाजिक ऐक्य, भक्तिभाव यांचा सुंदर संगम साधला गेला.